हे बघा, आता मी पुणे स्टेशनवर निघालो आहे. तर स्वारगेटला जाणार आहे मी आता. तर इथून मी बस पकडली आहे. स्वारगेटचं दहा रुपये तिकीट आहे, ते घेतलं आहे. तर आता मंगळवार पेठ या एरियामध्ये मी आहे. हे बघा, ह्या ठिकाणी के एम हॉस्पिटल आहे. आत्ता मी रास्तापेठ येथे आलो आहे. आता जो एरिया आला आहे त्याला नानापेठ बोललं जातं. हे बघा, लहुजी वस्ताद स्मारक आहे इथे. आत्ता मी भवानी पेठ येथे आहे. आत्ता टिंबर मार्केटचा एरिया आहे हा. हे बघा, हा अटल बिहारी वाजपेयी उड्डाण पूल आहे. हे बघा, इथे स्वारगेट डेपो आला आहे. हे बघा, स्वारगेट बस स्थानक आलं आहे आता. इथे मी उतरणार आहे. हे बघा, हे स्वारगेट बस स्थानक आहे. स्वारगेट आलं आहे, आता खाली उतरतोय मी. तर इथून मी आता पानमळा येथे जाणार आहे. इथून रिक्षा भेटते. तर रिक्षामध्ये बसलो आहे आता मी. तर इथून पानमळा येथे उतरणार आहे.
दहा रुपये कांदेकर दहा, पान मला वीस.
हे बघा, इकडे सारसबाग आहे.
हे बघ इथे खंडोबा मंदिर आहे. हे बघ इथे समोरच पार्वती पायथा आहे. हा दांडेकर पूल आहे.
रामकृष्ण मंदिर, हरे रामकृष्ण मंदिर.
रामकृष्ण मठ आहे या ठिकाणी.
पान मारा.
बस इथे घ्या साईडला.